जय शिवराय भावांनो. जालना जिल्हा मराठा आंदोलनाचा बालेकिल्ला. मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत आज जालना शहरामध्ये भव्य अशी महारॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील तमाम मराठा बांधवांनी व मराठा समाजावर प्रेम करणाऱ्या अन्य सर्व बांधवांनी लाखोच्या संख्येनं सहभागी व्हा व मराठा आंदोलनाचे बॅनर फाडणाऱ्या अवलादी व हातपाय तोडण्याची, मराठा आंदोलकांची हातपाय तोडण्याची भाषा करणाऱ्या अवलादी यांना कायमचा धडा शिकवण्यासाठी या रॅलीमध्ये लाखोच्या संख्येनं सहभागी व्हा व मराठ्यांची ताकद दाखवून द्या. कारण आता एकच मिशन, मराठा आरक्षण. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण सर्व एकत्र येऊया व श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी भक्कम आणि खंबीरपणे उभे राहूया. आता आपलं एकच मिशन, मराठा आरक्षण. कालच श्री मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं, बैठकांचं नाटक नको, आता निर्णय हवा आहे आणि निर्णय जर होणार नसेल तर तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय मराठा समाज या ठिकाणी शांत बसणार नाही. त्यामुळं श्री मनोज जरांगे पाटील यांच्याशी पाठीशी आपण भक्कम उभं राहूया व त्यांना ताकद.